महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. शहदा नागरिक व महिलांचे उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन. खोट्या ॲट्रॉसिटी गुन्ह्याचा निषेध, राजकीय सूडबुद्धीचा आरोप. शहादा तालुक्यातील लोणखेडा गावात घडलेल्या घटनेनंतर गावकऱ्यांनी प्रशासनाकडे जोरदार निवेदन देत खोट्या ॲट्रॉसिटी गुन्ह्याचा निषेध केला. 8 ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेच्या घटनेविषयी दाखल केलेला गुन्हा बनावट आणि राजकीय हेतूने प्रेरित असल्याचा आरोप नागरिकांनी केला. ग्रामसभा सुरू असताना काही व्यक्तींनी येता शिवीगाळ आणि गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला असा नागरिकांचा आरोप आहे. त्यानंतरच संबंधित व्यक्तींनी राजकीय वैमनस्यातून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. निवेदनात नागरिकांनी स्पष्टपणे म्हटले की हा गुन्हा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एका उमेदवाराला बदनाम करण्याच्या उद्देशाने दाखल करण्यात आला असून गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींना अभय देण्यासाठी हे सर्व रचलेले नाट्य आहे. या पार्श्वभूमीवर लोणखेडा येथील नागरिक, महिला तसेच काही ग्रामपंचायत सदस्यांनी एकत्र येत उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात भेट दिली. खोटे गुन्हे दाखल करणे बंद करा अशा घोषणा देत त्यांनी प्रशासनाला निवेदन सादर केले. याप्रसंगी उपस्थित नागरिकांनी सांगितले की गावातील शांतता भंग करण्याचा कोणत्याही प्रकारे प्रयत्न झाल्यास आम्ही एकजुटीने विरोध करू. या आंदोलनामुळे लोणखेडा परिसरातील राजकीय वातावरण तापले असून या प्रकरणाची सखोल चौकशी करून निष्पक्ष न्याय व्हावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी जगन ठाकरे.
जे काही प्रकार लोणखेडा ग्रामपंचायतमध्ये घडलेला आहे, ते ग्रामसभाचे अध्यक्ष एक सरपंच जी ताईबाई भगवान भिल आहे, ती एक आदिवासी असून आणि जे बाकी सदस्य आहेत ते पूर्ण 9 सदस्य आहेत ते ग्रामपंचायतमध्ये आदिवासी असून तर गणेश रघुनाथ पाटील हे कसं काय शिवीगाळ करणार लोणखेडा ग्रामपंचायतमध्ये आदिवासी विरुद्ध? मग बाकीचे आम्ही जे सदस्य वर्ग आहे, ग्रामस्थ आहे, सर्व आदिवासी समाजाचे, इतर समाजाचे सर्व लोक तिथं उपस्थित होतो आणि त्याच्यामध्ये जर गणेश रघुनाथ पाटील यांनी जर आपल्याला त्यांना जर जातीवाचक शिवीगाळ किंवा धक्काबुक्की केली असती तर मग आम्ही काय करत होतो तिथं ग्रामसभेमध्ये? आम्हाला पण लागले असती ना. आम्ही ग्रामस्थ आहे आणि आम्ही स्वतः आदिवासी समाजाचे असून एक खोटं नाटक गुन्हा दाखल करत आहे. यांची जरा सखोल चौकशी करून आणि एक सरपंच, ग्रामपंचायत, ग्रामसेवक आणि पोलीस पाटील आणि तलाठी यांना जरा विचारपूस करा, डेप्युटी सरपंच यांना विचारपूस करा, कोणी गाया केले, कोणी काय केलं, ते पण तिथं उपस्थित होते. सर्व चौकशी निष्कर्षपणाने एकदम व्यवस्थित करावी आणि मग निर्णय घ्यावे साहेब.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.